नाथपंथी डवरी समाजाच्या विकासासाठी ठोस धोरण आणि कृती आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने कोल्हापूर येथे सहविचार सभा पार पडली. पाचगाव येथे झालेल्या या सभेचे अध्यक्षस्थान समाजाचे अध्यक्ष माजी गटशिक्षणाधिकारी शिवराम डवरी यांनी भूषवले, तर मार्गदर्शन राजन डवरी, कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभाग यांनी केले. सभेत समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचवण्यावर भर देण्यात आला. उद्योग क्षेत्रात तरुणांना संधी देण्यासाठी नाथ बाजार ही नवी संकल्पना मांडण्यात आली असून याची जबाबदारी सचिन जाधव यांनी स्वीकारली. समाजाच्या सेवाभावी कार्यासाठी राजन डवरी यांनी 1,11,111 रुपयांची, विजय डवरी ठाणे यांनी 1 लाख रुपयांची, तर शिवराम डवरी यांनी 51,000 रुपयांची देणगी जाहीर केली. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल 10 विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची जबाबदारी माजी नगरसेवक महेश जाधव यांनी घेतली. सभेत समाज सक्षमीकरण, महिला विकास, व्यसनमुक्ती आणि समाजाच्या जनगणनेवर सखोल चर्चा झाली. या सभेचे नियोजन संजय डवरी यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रकाश डवरी यांनी केले. सभेला समाजातील अनेक मान्यवर आणि नाथ बांधव उपस्थित होते.
मी शिवराम दादोबा डवरी, अखिल भारतीय नाथपंथी समाज महासंघ तसेच नाथपंथी डवरी गोसावी सेवाभावी संस्था कूर या संस्थेचा अध्यक्ष. आज आम्ही शासकीय, निमशासकीय, त्याचबरोबर व्यापारी या सर्व लोकांची एक सहविचार सभा आयोजित केलेली होती आणि आमच्या समाजाची जी संघटनेची जी वाटचाल आहे, पुढील वाटचालीची ध्येय धोरणं समाजापुढे सगळी मांडली. त्या मांडलेल्या मुद्द्यांना सर्व समाजातील उपस्थित लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारचं यश. त्याचबरोबर आम्ही जे आव्हान केलेलं होतं त्या आव्हानालासुद्धा देणगी रूपानं चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. मी सर्वांचा धन्यवाद आहे याबद्दल आणि ही संस्था अशाच प्रकारे आमची भरभराटीला येत राहो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.